दोन दिवस झालं मुलं खूप मागे लागली होती, मम्मा काहीतरी चटपटीत बनव, मम्मा काहीतरी चटपटीत बनव. म्हटलं चला काहीतरी बनवूयात. तर पहिल्यांदा इथे बटाटे उकडत घातले. त्याच्यानंतर एक बाऊल घेतला मोठा, त्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि काही बेसिक मसाले टाकले, चवीप्रमाणे मीठ टाकलं, कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर पाणी टाकून आपल्याला छान असं गोळा हा मळून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे घट्ट मी गोळा मळून घेतला. त्याच्यानंतर पीठ तोपर्यंत भिजत ठेवलं आणि इकडे बटाटेसुद्धा छान उकडले होते, मी उकडायला ठेवले होते. त्याच्यानंतर मॅशरने मॅश करून सुद्धा घेतले आहेत मी. त्याच्यानंतर कांदा, कोथिंबीर, जिरे, काही मसाले टाकलेले आहेत, मीठ टाकलेलं आहे आणि छान असा आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे पीठसुद्धा पाहू शकताय मस्त असं भिजलं होतं, थोडंसं मळून घेतलं. त्याच्यानंतर पिठाचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, गव्हाच्या पिठामध्ये बुडवायचा आहे आणि छान लाटून घ्यायचा आहे. पाहू शकताय मोठी अशी आणि पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण जो मसाला केला होता तो मसाला पूर्ण आपल्याला चपातीला लावून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे एक रोल तयार करायचा आहे आणि आपल्याला हव्या तशा साईजमध्ये कट करायचं. पहिल्यांदा चाकूने कट केला, पण थोडंसं चिंबत होतं म्हणून मी काय केलं, दोऱ्याने कट करून घेतलं आणि छान अशी बाकरवडीसारखं तयार झाली होती. आणि तेवढ्यात मुलंही शाळेतून आली होती, ते पण पाहत होते मी कशी कट करते. तर अशा प्रकारे कट केला पटापट आणि एक मी आणि ते सगळे तयार करून घेतले आहे. ते एक बॅटर तयार केलं, गव्हाच्या पिठामध्ये लाल तिखट वगैरे टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर पाणी टाकलं. त्याच्यामध्ये हे बुडवून घ्यायचं, आपल्याला तळायला टाकायचं आहे गरम गरम तेलामध्ये. पाहू शकताय मस्त अशा तळल्यानंतर कुरकुरीत आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे आणि ही रेसिपी आपली रेडी आहे. माझ्या मुलांना तर खूप आवडली, एकदम चटपटीत झाली होती आणि एकदम टेस्टीही झाली होती, कुरकुरीत झाली होती. तुम्हीही ट्राय करा. माझे मुलं तर आवडीने खात होते. तुम्हाला आवडली का कमेंटमध्ये सांगा. आणि माझी रेसिपी जर आवडत असतील तर आणि माझ्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स देताय, खूप छान असे कमेंट पण करताय, तर त्याच्यासाठी खूप खूप आभार. आणि ह्या पण रेसिपीला तितकेच कमेंट करा आणि नक्की बनवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.